दादा दाखव मासा, मासा दाखव दादा. हे बघा मित्रांनो, कसा गावला मासा. आई, आई, अरे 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 दादा, चल जायचंय मासा पकडायला. येतो ना मासा पकडाय? चल चल. आपलं ही घाल की, चप्पल घाल की. हो ते चप्पल आहे तुझी.
एवढं
हां धर, चप्पल घाल. घाल.
चप्पल काढतो तो त्याच्या तिकडे राहिल्यानंतर.
हां घाल चप्पल. घातली का?
तिथं असं पाण्यात व्हायचं, त्याला गारव्याला बसायचं भात धरा.
चल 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 पुढं. चल लवकर चल. आपल्याला मासा पकडायला जायचं. आई पण पुढे गेली बघ. आई गेली पुढं. चल, आई गेली पुढं. चल मित्रांनो, आम्ही चाललोय आता मासे पकडायला, राजवीर आणि मी दोघ जण. आणि पुढे आई पण गेली बघा मासे पकडायला. छोटे छोटे मासे पकडणार आहे. त्या ठिकाणी मासे पकडायला जायचं आपल्याला. चल लवकर, चल लवकर. चप्पल निघली, थांब. घाल चप्पल परत. घाल. सर पुढं. हा चल. हा आई पुढे गेली या. ते बघा मित्रांनो, आई तिथं मासे पकडते. बघू आपण कशा पद्धतीने पकडते मासे. चल लवकर चल, चल लवकर चल. दमान दमाने. या ठिकाणी ठेवलंय बघा, ह्या ठिकाणी पकडतोय आता. इथं डबरा आहे मस्तपैकी. कुठे ठेवलं मासं? इथे ठेवलं का? आहेत का ह्याच्यात मासं पण?
आहेत, लय आहेत.
लय आहेत.
तुम्ही पकडा ये नाही, तुम्हाला म्हणती पकडा या. लय मासा मोठा मोठा आहे, बडा बडा आहे.
लय मोठं. बघ बघ मुरकण बघ.
हां, आता ते गळ नाही आणलं बाई.
मग तुला म्हणते अंतर.
जा घेऊन ये जा.
बघ आलं त्याच्यात.
जा लवकर घेऊन ये जा गळ. मी आणि दादा थांबतो इथं. दादा बघ इथं मासे पकडायचे आहेत आपल्याला.
हो, हो, भाकरी टाका.
हां. टाक भाकरी माशाला, भाकरी टाक टाक. आयशा.
आता बघ. मासा लय हाय अरे. चावलं आता लय मला.
ए तिथं पुढे जाऊ नको, पुढे जाऊ नको, इकडे ये. काट आहेत, काट आहेत, <laughs> काट आहेत, पुढे जाऊ नको. बाटली जा. तर ह्या ठिकाणी मित्रांनो एक ताटली आहे, ताटलीमध्ये चपाती टाकून तिथं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बारीक बारीक एवढे एवढे मासे सापडतील बघा. तर बघूया आपण किती मासे सापडतात आपल्याला. दादा आपल्याला किती मासे सापडतील? किती मासे सापडतील आपल्याला दाखव. हां, एकच एकच गाव ना. हा त्याच्या आता कसं काय आपण एवढे मासे नेऊ, एवढे. हां? हे बघा गळा आणलं तर आहे ना, आता गळावर मासं पकडू आपण, बघू गावतात आहे का आपल्याला. नाही अजून थोडा वेळ ठेवायचा, अजून अर्धा तास.
इतका उशीर नाही रे.
हा एवढं.
अयो, किती मुरकंड आहे बघ. थांब, त्याच्यावर चपातीवर ठेवायची.
आता ह्याच्यामध्ये गळ आहे. हा तर ही छेडे आहे मित्रांनो, आपल्याला ह्याच्यावर मासे पकडणार आहे आपण. दादा दाखव मासा, मासा दाखव दादा. हे बघा मित्रांनो कसा गावला मासा. ऐ, ऐ, अरे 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 हा? नाही त्यात काय अजून नाही. येतील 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 येतील. दादा किती मासे गावले तुला? बघू दाखव. गावलं का? अरे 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 नाही गावत मासा. तो सोडा आहे, त्याला पकडू दे मासा. गावतोय का दादा?
हो, गावतोय म्हणा, गावतोय. वरवड.
चला आपण तिकडे जाऊ, आम्ही जाऊ तिकडे.
चला तर मित्रांनो आता आम्ही घरी चाललोय आणि आई पकडते मासं. तिला काय माहीत गावतात का नाही माहीत नाही. तर आता आम्ही राजवीर आम्ही चाललोय घरी. चला निकेता.